दादा नमस्कार.
नमस्कार.
या बार्डीच्या मैदानामध्ये आज चांगला आपण नियोजन केलेला होता. मला वाटतं आज आपल्या दावणीचे तिन्ही म्हणजे नंदींचे जे बॅनर आहेत ते बिंजोरला होते. कुठेतरी भुंगाची एक गाडी पण झालेली आहे आपल्या अविनाश शेठ पवार यांच्या सरपंच सोबत आज भुंगा पळाला. पैरा कसा घडून आला आणि आजचं नियोजन कसं काय झालं सांगा ना.
सर्वप्रथम आपले मार्गदर्शक आणि आपले बैलगाडी क्षेत्रासाठी त्यांचं योगदान आहे असे आपले पंढरीनाथ शेठ फडके आप्पा त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली, कारण की त्यांच्याच पुण्यतिथीच्या माध्यमातून हा मैदान भरवला आहे आणि त्यांच्याच पुण्यतिथीनिमित्त आपण तिन्ही बैलांचे आपले फायर असू दे, भुंगा असू दे, तेजा असू दे, त्यांचे बॅनर सोडले होते आणि आज DSPचा सरपंच आणि आपला भुंगा ही गाडी इथे आपण नियोजन करून मैदानात आलो होतो. दोन्ही बैलांची नावं होती आणि त्यांच्यावरती नाव फिरला अविनाश शेठ यांच्या सरपंचवरती आणि आपला भुंगा त्याला पहिराला होता आणि सुंदर अशी गाडी झाली आणि विजय प्राप्त केला त्यांनी.
गाडी कशी पळाली काय सांगाल?
सुंदर गाडी पळाली. मी अविनाश शेठला कालच फोन केला होता, मी स्वतःहून कॉल केला होता का आपली गाडी सरपंच आणि भुंगा ही पळूया. अविनाश शेठनी लगेच न काय विचार करता ताबडतोब खुल्या मनाने तेही हा बोलले आणि आज दोन्ही रस्त्यात, कारण की दोन्ही रस्त्यात पळणारीच बैला मला आवडतात. मी नेहमी दोन्ही रस्त्याच्या पळणाऱ्या बैलांच्याच बरोबर जास्त करून पैरा करतो, कारण की दोन्ही रस्त्यामध्ये असलं तर आपली गाडी दोन्ही रस्त्यात कधीही जुळते आणि कुठूनही पळता येते. तरी अविनाश शेठचं होतं का एकदा शेठ आपण गाडी पळून बघूया कशी काय. आणि माझं दुसरं पण नियोजन करायचं होतं दुसऱ्या गाडीवरती डावीला, पण इथेच 3 वाजता आमचे 2:45ला आम्ही बैल घेऊन खाली आलो. आज विचार केला होता का भुंगाच्या 2 गाड्या होतील दोन्ही रस्त्यात, पण शेवटी नेहमीप्रमाणे जसं तुम्ही बघताच खाली कितीही कमिटीने कितीही आयोजकांनी नियोजन व्यवस्थित केला तरी आपले बैलगाडी मालक काय सुधारायला मागत नाही. आणि कोणी कुठे आज तुम्ही विचार करा, मी 2 तास म्हणजे जिथून सुट्टी होते त्या सुट्टी मेकरच्या बाजूला गाडी घेऊन उभा आहे आणि आमचे ज्याच्याबरोबर गाडी जमले ते अजून म्हणजे गाडी झोपली नव्हती आणि मागे भरपूर होते. वारंवार आपण त्यांना जाऊन सांगतो, वारंवार कमिटीचे सदस्य सांगतात ते, पण काय कोणाच्या मनामधलं आपण बोलू नाही शकत. माझी तुमच्या यूट्यूबमार्फत सगळ्यांना तुमच्या चॅनलमध्ये विनंती आहे, बघा मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला गाड्या खेळायच्या असतात, प्रत्येकजण आपला जोड घेऊन सोबत जा, म्हणजे जेणेकरून आयोजकांचं नाव खराब होणार नाही आणि कुठेतरी पटापट सुट्ट्या होतील आणि सर्वसामान्य गरीब जे गाडा मालक आहेत जे तासोन तास थांबतात त्यांच्या गाड्या बिचारांच्या होत जातील. कारण की आज जर मैदानाला यायचं असलं तरी टेम्पो भाडा, खाणारे, सोडणारे, पकडणारे ड्रायव्हर, परत आपण स्वतः दिवस खराब करून आज मैदानामध्ये येतो आणि कुठं आपले खोटी होते आणि आपण बिनशर्तीचा घरी जातो. सर्वसामान्य मालकांना त्याचा खूप त्रास होतो. तर माझी एक नम्र विनंती आहे का ज्याची ज्याची गाडी जमते ती बिनजोडची असू दे किंवा ती विचारून असू दे, गाडी फटाफट करत जावं, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा त्रास होणार नाही आणि बिनजोडवाल्यांना पण त्रास होणार नाही त्याचा.
ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर म्हणून पंकज ड्रायव्हर, आपला पंकज ड्रायव्हर होताच, पण बाबूला आज बसवला होता. बाबूही माझ्या घरचाच ड्रायव्हर, नेहमी मी नाव घेत होतो, बाबू झाला, पंकज ड्रायव्हर झाला. त्याचप्रमाणे आमचा नेहमी मी सांगायचा प्रयत्न करा, माझ्या घरातला ड्रायव्हर आहे मिलिंद कासगावचा, म्हणजे आमचा नातेवाईक आहे. मी कधीतरी असा विचार केला होता, मागे तो भेटला पण होता मला. सुरुवात आहे, नवीन उगवता रक्त आहे, तर अशी उगवता रक्त जे पंकज झाला, बाबू कसा आता सुरुवातीपासून मोठ्या मोठ्या गाड्या हाकलतो, आज पण बाबू त्याच नामांकित एक नंबरच्या गाड्या हाकलतोय. पण ही उगवते जे आहेत तारे सितारे, जसा पंकज आपण मोठ्या गाड्यांच्यावरती बसून त्याला एक नावारूपात आणला, तसा आमचा मिलिंद घरचा ड्रायव्हर आहे. आपण सुरुवात करूया मिलिंदची पण, आणि येणाऱ्या लवकरच भुंगाच्या गाडीवरती, तेजाच्या गाडीवरती आपल्याला मिलिंदला पण बघायला भेटेल, कारण की तो आमचा घरातला ड्रायव्हर आहे आणि म्हणजे आमचा माझा नातेवाईकच आहे. म्हणून आपली माणसं कसे मोठी होतील, ड्रायव्हर असू दे किंवा सुट्टी मेकर असू दे किंवा मित्र असू दे, ते आपण नेहमी प्रयत्न करत असतो.
मुंबई बिंजोरचा खेळ खूप चांगला चांगला चाललाय. अशा काय गोष्टी आहेत ज्या आपल्या गाडा मालकांनी टाळाव्या?
बघा, मी सांगत असतो का वाद, हे वाद जे होतात ना आता खाली पण इथे क्षुल्लक गोष्टींवरून, ए तू माझ्या बैलावरती का बैल सोडला, अरे बघ मित्रांनो, कोण कोणाच्या बैलावरती बैल सोडत नाही, कोणी आपोआप आपला बैल हातातून सुटतो किंवा उडी मारतो. शेवटी तो मुका जनावर आहे, कधी कधी कुठल्या गोष्टी घडतात, तो बोलून कुठली गोष्ट करत नाही. बघा, कुठली कुठल्या गोष्टी आपण स्वतःहून कुठले कुठले एक पाऊल मागे येऊन टाळायचा प्रयत्न करा. हा मैत्रीचा खेळ आहे, मातीतला खेळ आहे, हा एकदम व्यवस्थित प्रेमाने खेळले पाहिजे. आज अविनाश शेटची माझी गाडी पैऱ्यात पळाली, उद्या त्यांचं नाव असेल किंवा माझं नाव असेल ते माझ्यावरती फिरवतील, मी त्यांच्यावरती फिरवेल. हा मैत्रीचा खेळ आहे, एकत्र पैऱ्यात पण पळा आणि शर्ती पण केला, तेही मैत्रीपूर्ण हसत खेळत खेळा. हाच माझा संदेश आहे प्रत्येक गाडा मालकांना.
मागं आपले डॉक्टर किरण दादा शेलार यांनी एक मेसेज दिला होता की विठ्ठल नानांनी कुठेतरी तुम्हाला तुमची सहमती करावी आणि जे भुंगानी तुम्हाला काय नाव मिळून दिलं आहे तीन फेऱ्यामध्ये, तर तो तुम्ही निर्णय घेतला आहे भुंगाला नाही पलवण्याचा आणि कुठेतरी आत्ता आपल्या मुंबईमध्ये तो मैदान पडला तीन फेऱ्याचा,
नाही, माझा तर वैयक्तिक म्हणजे मला मी धन्यवाद करेल आमच्या माई माऊली आहेत, मला ज्या मला आमच्या भुंगावरती प्रेम करतात, त्या माय माऊली पुण्यापासून सातारा कराड भागातल्या महिला, मला त्यांचं मी तुमच्या यूट्यूबवर जर मला माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुमचं खूप मनापासून धन्यवाद करतो, कारण की तुम्ही माझ्या भुंगावरती प्रेम करता, त्यासाठी मला कॉल केले, माझी समजुती काढली आणि मला जो मानणारा वर्ग आहे किंवा माझ्या भुंगाला मानणारा वर्ग, त्यांचं पण मी मनापासून धन्यवाद करतो आणि त्यांची परत एकदा मी माफी मागतो. कारण की बघा, मी तीन फेऱ्याच्या मैदानाला मी स्वतःहून तरी जाणार नाही आहे. माझा भुंगा, मी आज पण सांगतो, माझा भुंगा नियोजन आपल्या विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये 100% तीन फेऱ्यात पळेल. येणाऱ्या मुंबईच्या इथे तीन फेऱ्यात जेव्हा मैदान असेल मुंबईमध्ये, मी बोललोय मुंबई जेव्हा मैदानामध्ये भुंगा असेल त्या टायमाला मिलिंद पाटील भुंगासोबत सुट्टीला आहेच. तसा मी वरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कधीच दिसणार नाही त्याच्यावरती, पण तुमच्यावर ज्याच्यावरती तुम्ही प्रेम करता भुंगा, तो 100% तुम्हाला दिसेल तिथे नानांच्या नियोजनामध्ये.
तो दिसेल. बरोबर आहे. आता तुम्ही मुंबईचा आपला काही एक मुद्दा मांडला, म्हणजे आता मुंबईचा जो मैदान पडतो आपला 19 तारखेचा, तर मला वाटतं गाडी पलवायला नक्कीच विठ्ठल नाना असतील.
100% नानांचा आम्ही फोर्स करतोयच, कारण की 3 फेऱ्याला मला तर नाना पाहिजेत, कारण की नानाची हकलणी, बाकीचे पण ड्रायव्हर चांगले आहेत 3 फेऱ्याला, पण नानांची हकलणी आणि भुंगाचं आता पूर्ण जजमेंट नानांना आलं आहे. आणि आता थोड्या दिवसापूर्वी पण बघितलं नानांनी तिन्ही फेरे भुंगाला कसा हकलला. नामांकित बैल होता पाखऱ्या. येणाऱ्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये चांगलं नियोजन करू आणि प्रयत्न करू का नानांना बोलून नानांना बसवण्याचा 100% प्रयत्न करू, कारण की नाना असले तर 100% भुंगावरती गुलाल आणि विजय आपल्याला 100% भेटणार, एवढं मी गवाही देतो.
म्हणजे आपला अजून नियोजन नाही झाला,
नियोजन चाललंय, नियोजन करायचं चाललंय जरा, कारण की वारंवार मैदाना पडलेत, प्रत्येकाचं नियोजन जुळतंय. आपलंही 100% नाही, 30% नियोजन झालेलं आहे, पण 100% नियोजन होतच आलंय, पण येणारे चांगल्यापैकी होणार आहे.
चांगल्यापैकी दिसणार.
आता डायरेक्ट 19 तारखेला भुंगा पळताना प्रेक्षकांना दिसेल. भुंगाला मानणारा वर्ग आहे, त्यांना विनंती आहे. 3 फेऱ्याचं सुरळीत मैदान आहे, मैदानाची डेट वगैरे पण पडले. सुंदर असं नियोजन पिंपळघरला केलेलं आहे. आपण सगळे या भुंगा 3 फेऱ्याला पळताना तिथे दिसेल.
आजचा हा बार्डीचा जो काही मैदान झाला या मैदानाविषयी काय बोलाल?
नियोजन अतिशय सुंदर आहे. समालोचकांचं पण हार्दिक अभिनंदन करेल, ग्रामस्थांचं पण हार्दिक अभिनंदन करेल, संघटनेचं अभिनंदन करेल, की वारंवार संघटना आपली सक्रिय असते. बार्डीची जी आयोजक करणारे ग्रामस्थ आहे तेही पूर्ण टीम त्यांची इकडे उपलब्ध आहे. कारण की मी आता नेहमी सुट्टीला असतो म्हणून खालची जी व्यवस्था आहे मी बघत असतो. कारण की आज बघा बार्डीचे नाही नाही करता ते 15 ते 20 जण आज खाली त्यांचे सगळे उभे आहेत, सुट्टीपासून सोडण्यापासून गाडी पूर्ण घेण्यापासून. आणि सुंदर असं नियोजन आहे. प्रत्येक गाड्या मालकांनी बोनिवली झाला, मी नेहमी स्तुती करत असतो, बोनिवली झाला, उसाटणी झाला, बार्डी, आता त्याच्यामध्ये आणखीन एक मी नाव उल्लेख करीन, कारण की जे नियोजन चांगलं करतात, जे स्वतःहून मेहनत करतात, ज्यांचे कार्यकर्ते म्हणून सगळ्या गाड्या मालकांना समजून घेतात, त्यांचं नेहमी मी स्तुतीच करत असतो. आणि जे चुकतात तिथे मी त्यांना बोलतोच, कारण की बघा जोपर्यंत गाडा मालक म्हणून आपण कुठली चुकी दाखवणार तोपर्यंत जे आयोजक आहे त्यांना कळणार नाही. कारण की मी गाडा मालक म्हणून माझी खंत व्यक्त करतो, ज्याला काय जे समजायचं ते व्यक्त त्यांनी समजावं.
आपले किरण दादांविषयी काय बोलाल? कारण फायर कुठेतरी त्यांच्या नियोजनात गेल्यानंतर मला वाटतं बरीचशी गुलाला झाली.
फायर किरण शेटचाच त्यांना गुडलक येतो आणि किरण शेटचं त्यांना त्याच्यापुरतं बोलावं तेवढं कमीच आहे. चांगला माझा लहानपणाचा मित्र आहे, नेहमी माझी आणि त्याची चांगली जमते. आमचे बैलही आताही आमचा फायरही पळायला चालला आहे, परत आपला तेजा आणि अर्जुन किरण शेटचा तोही पळायला चालला. पण किरण शेटचा स्वभाव आहे का तुझी दावणीला बैला असली तरी मला विचारल्याशिवाय कुठला पायरा जोडून आणत नाही. आणि त्याला विश्वास आहे मला का मी त्याला कधीच चुकीचा सल्ला देणार नाही, कारण की ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये सल्ला खूप महत्त्वाचा असतो. मीही कोणाचा तरी सल्ला घेत असतो, तसंच तो नवीन आहे आणि तो प्रत्येकाचे सल्ला आणि विचारपूस करून प्रत्येक गोष्ट करतो. त्याला पुढच्या वाटचाळीस मी माझ्याकडून शुभेच्छा पण देतो. तसे माझे दुसरे भाऊ इथं आहेत पालेबुद्रुकचे महेश शेठ. आमचा एक भाऊ विजय झाला, त्याला मनाचा आनंद आहे, तो आता आमच्यासोबत नाही आहे. शेवटी आमची बैलं उशिरा निघतात पळायला, तो लवकर शरद केली आणि निघून गेला, चांगली गोष्ट आहे, त्यालाही अभिनंदन.
बरोबर आहे. मला वाटतं आता विठ्ठल नानांच्या दावणीला ना खूप सारे प्रेक्षक बोलतात की काही नवीन चेहरा दिसावा, तर काही आपल्याला माहिती.
बघा, विठ्ठल नानांच्या दावणीला 100% प्रेक्षकांच्या मनामध्ये जी गोष्ट आहे ती घडलेलीच आहे. येणाऱ्या लवकरच विठ्ठल नानांच्या दावणीला चांगली खरेदी पडेल, ती पण बघण्यासारखी होईल आणि नामांकित एकदम मोठी रकमेची खरेदी विठ्ठल नानांच्या दावणीला असेल, ती लवकरच प्रेक्षकांना जे मानणारे विठ्ठल नानांचे जे वर्ग आहे त्यांना बघायला भेटेल. आणि विठ्ठल नानांच्या पाठीमागे आई जगदंबेचा आशीर्वाद आहे आणि सगळ्या प्रेक्षकांचा, आमच्यासारखा गाडा मालकांचा पण आशीर्वाद आहे. ते कुठे थांबणार नाही, कुठे थकणार नाही.
मला वाटतं या क्षेत्रामध्ये ना संबंध जुळले की नक्की काय ना काही वेगळं पण दिसतोय. काय असं घडून आलं विठ्ठल नाना आणि तुमच्यामध्ये असं नवीन वेगळं काय पण?
बघा, प्रत्येकाचं मन काय काय 10-10 वर्ष एकत्र असतात पण मन जुळत नाही. पण काही काही लोक 10 दिवस एकत्र असले का मन जुळून येतो. माणसाचा स्वभाव कुटुंबासारखा जो माणूस आपल्याला जवळ करून कुठली गोष्ट समजवतो किंवा कुठली गोष्ट आपल्याला सजस करतो, त्यावेळेला त्या माणसाकडून आपल्याला आपोआप शिकायला भेटतं का हा माणूस आपला खूप जवळचा आहे. जसं विठ्ठल नाना आणि माझा खूप कमी वेळामध्ये एकमेकांमध्ये आमचे संबंध जुळले. म्हणून मी तुम्हाला आता काय बोललो, जी गोष्ट प्रेक्षकांना माहीत नव्हती, जी प्रेक्षकांना पाहिजे ती लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. आता ही गोष्ट मी तुमच्या तर्फे चॅनलवरती बोलतोय म्हणजे काहीतरी गोष्ट माझ्या कानावरती आली असेल म्हणून मी बोलतोय. पण प्रेक्षकांना विठ्ठल नानांचे जे चाहता वर्ग ते कुठं नाराज होऊ नका. नाना जोपर्यंत आपल्यामध्ये आहेत, जोपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला मनासारख्या होतील, नाना आपल्याला कोणालाच नाराज करणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे आता प्रेक्षकांना पण जे काही आता म्हणजे डोकं लावून व्हिडिओ बघतात ते नक्कीच कमेंट करणार की काय होणार आहे.
100%.
आता उद्या आपलं जे काही मीटिंग आहे आपल्या खालापूरला, आपल्या गाडा मालकांना सर्वांना उपस्थित राहायचं आहे, त्याविषयी काय बोलाल?
बघा, सर्व गाडा मालकांना आपल्या संघटनेकडून विनंती आणि मी एक गाडा मालक म्हणून पण <coughs> विनंती करतो. आज बैलगाडा मालक म्हणून आपली समाजामध्ये ओळख असल्यामुळे आपल्यावरती काही गोष्टी टळतात, पण सर्वसामान्य गाडा मालक जेव्हा आपली बैल पश्चिम महाराष्ट्रातून जेव्हा मुंबईला येत आणत असतील किंवा नाशिक भागातून किंवा धुळ्या भागातून आणत असतील, त्यावेळेला गौरक्षक करून जे खोटे फेक जे तयार झालेत ते कुठेतरी आपल्याला त्रास देतात आणि ते काहीतरी आपल्याकडून पैशाची मागणी करतात, ड्रायव्हर लोकांना सतवतात आणि जबरदस्ती जर नाही कुठली गोष्ट त्यांच्या मनानुसार केली तर त्या गाड्या पोलीस स्टेशनला जमा करतात आणि जमा केल्यानंतर आपला गाडा मालकाला आणि जे बैलगाडी रिअलवाले जे ते आहेत त्यांना जो त्रास होतो तो त्रास संघटनेने लक्षात घेऊन त्यांच्यावरती कारवाई म्हणून लेटर वगैरे सगळं आम्ही देणार आहे. आणि माझी सर्व बैलगाड्यांना विनंती आहे, आपल्यावरती संकट येण्याच्या पूर्वी आपण दुसऱ्याला मदत करा, जेणेकरून त्यालाही त्रास होणार नाही आणि पुढे चालून आपल्याला पण त्रास होणार नाही. बहुसंख्येने सर्व गाडा मालक तिथे उपस्थित, आपले अध्यक्ष संदीपभाई माळी, आपले उपाध्यक्ष पप्पू शेठ पाटील, आपले खजिनदार अविनाश शेठ पवार, आकाश शेठ राऊत, विकास शेठ खानाखोर, जेवढे आपले संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहेत आणि आमच्यासारखे सर्वसामान्य जे सदस्य आहेत, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही पण सगळं गाडा मला तिथे पोहोचा, जेणेकरून आपली एकताचं बळ आणि आपली एकी त्या तिकडे सगळ्यांना माहिती पडेल आणि किंवा आपल्या सर्वसाधारण सर्व गाडा मालकाला जर कोणी पकडण्याचा विचार केला तेही त्याच्या डोक्यामध्ये येणार नाही आपली एकता बघून.
चालेल, जास्त वेळ नाही घेणार. मला वाटतं भुंगाचा गुलाल झालेला आहे. तसे आपली दोन बैलं अजून पळायला आलेले आहे. तिथं तेजा आलेला आहे, आपला किरण शेठचा फायर आलेला आहे, त्यांचा पण गुलाल हवा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.